नमस्कार मित्रांनो, ज्ञानप्रभा या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत तो चालू घडामोडीमध्ये चर्चेचा विषय आहे, HMPV. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया आजचं सेशन ह्युमन मेटान्यूमोव्हायरस म्हणजेच HMPV, HMP virus. ठीक आहे, बघा मित्रांनो, सध्या चर्चा सुरू आहे की HMPV virus कोरोनासारखी पॅन्डेमिक सिच्युएशन क्रिएट करणार आहे. तर या ठिकाणी असं सांगायचंय की हा व्हायरस इतका सिव्हिअर तर नाहीये आणि हा काही नवीन व्हायरस नाहीये. मागच्या 50-60 वर्षापासून हा व्हायरस अस्तित्वात होता असं शास्त्रज्ञांनी प्रूव्ह केलंय. 2001 साली नेदरलँड या ठिकाणी पहिल्यांदा या व्हायरसचं आयसोलेशन, आयडेंटिफिकेशन करण्यात आलं होतं. ह्युमन मेटान्यूमोव्हायरस म्हणजे हा व्हायरस नक्की काय करतो, जे आपल्याला नेहमीप्रमाणे सर्दी, खोकला हे जे होतं, घशात खवखवणं, हा जो कॉमन आजार आहे त्याचा रोगकारक हा आहे बघा. म्हणजे सर्दी होण्यासाठी मोस्ट ऑफ the वेगवेगळ्या प्रकारची व्हायरस कारणीभूत असतात. त्यामध्ये ह्युमन मेटान्यूमोव्हायरस हा एक असा व्हायरस आहे तो आपल्याला नॉर्मल सर्दीचं इन्फेक्शन करतो. आणि सर्दीचं इन्फेक्शन आपल्याला माहिती आहे, आपले घरगुती उपाय जे आहेत त्यातून तो नाहीसाही होतो. परंतु म्हणून जो सध्या बाऊ केलेला आहे ह्युमन मेटान्यूमोव्हायरस हा एक नवीन व्हायरस आहे, चीनमधून आलेला आहे आणि तो कोरोनासारखा डेंजरस आहे, असं काहीही नाहीये मित्रांनो. घाबरायचं अजिबात कारण नाहीये. हा कॉमन रेस्पिरेटरी व्हायरस आहे ज्यामुळे आपल्याला साधी सर्दी, खोकला असा आजार होतो आणि तो घरच्या घरी सुद्धा बरा होतो. ठीक आहे, लक्षात आलं. नेदरलँडमध्ये 2001 मध्ये याचं आयडेंटिफिकेशन पहिल्यांदा केलं होतं आणि नंतर सायंटिस्टला असं आढळून आलं या व्हायरस विरुद्ध अँटीबॉडीज 50-60 वर्षापासून अगोदर पासून ह्युमन मध्ये अस्तित्वात आहेत. ठीक आहे, तर हा व्हायरस काय करतो, अप्पर रेस्पिरेटरी सिस्टम किंवा लोअर रेस्पिरेटरी सिस्टम आहे ह्युमनची, तर तिथे इन्फेक्शन करतो. ठीक आहे, म्हणजे ऍक्च्युली ह्युमन मेटान्यूमोव्हायरस त्याच्या नावावरूनच क्लिअर होतं, हा रेस्पिरेटरी ऑर्गनला इन्फेक्ट करणारा किंवा रेस्पिरेटरी डिसीज प्रोड्यूस करणारा एक प्रकारचा व्हायरस आहे.
पुढे बघू व्हायरस हा कसा आहे ते बघूयात. त्याच्यामध्ये काय मटेरियल आहे आपल्याला माहिती आहे. व्हायरस हा जेनेटिक मटेरियल आणि त्याच्यावर असलेलं कव्हरिंग, प्रोटीन कव्हरिंग म्हणजे एन्व्हलप अशा पद्धतीने बनलेला असतो. याच्यामध्ये HMPV मध्ये negatively sense single stranded RNA आहे. काय आहे? Negatively sense single stranded RNA आहे आणि त्याचं फॅमिली आहे पॅरामिक्झोव्हिरिडी. ही नावं लक्षात घ्या. फॅमिली आहे पॅरामिक्झोव्हिरिडी आणि negative sense single stranded RNA आहे. ठीक आहे. चालू घडामोडीमधील आणि आपल्या अभ्यासाशी रिलेटेड हा विषय असल्यामुळे या व्हायरस विषयी व्हायरोलॉजिकली म्हणजे बायोलॉजिकली काय जी माहिती आहे, सायंटिफिकली फॅक्ट जे आहेत त्या सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे, त्याकरता हा प्रयत्न आहे. बघा, सिंगल स्ट्रँडेड आणि निगेटिव्हली सेन्स RNA आहे. त्याच्यामध्ये फॅमिलीचं नाव आहे पॅरामिक्झोव्हिरिडी. 8 जीन्सचं कोडिंग त्या RNA मध्ये आहे आणि 9 डिफरंट प्रोटीनसाठी ते जिनोम कोडिंग करतात. अप्रॉक्सिमेटली व्हायरसची साईज आहे 200 नॅनोमीटर. ठीक आहे. आणि ते कुठे इन्फेक्ट करतात तर रेस्पिरेटरी ट्रॅक्टमध्ये जे इपिथेलियल सेल्स आहेत, कशाच्या, आपल्या नाकाच्या आणि लंग्सच्या या इपिथेलियल सेल्सला ते इन्व्हेड करतात. त्याचं ट्रान्समिशन कसं होतं? सरळ सरळ आहे. इन्फेक्टेड पर्सन पासून डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं तर त्या वस्तूंपासून किंवा हवेतून ड्रॉपलेट पासून त्याचं ट्रान्समिशन होतं दुसऱ्या पर्सन मध्ये. ठीक आहे, हा पण मुद्दा तुमच्या लक्षात आला. आपण आता बघू त्याचे सिम्पटम्स काय आहेत. नॉर्मल सिम्पटम्स आहेत cough, fever, runny nose, sore throat, wheezing, shortness of breath आणि रॅश. बघा, खोकला आहे, ताप आहे, नाक गळणं आहे, त्यानंतर घसा खवखवणं आहे, त्यानंतर विझिंग म्हणजे घरघर आवाज येणं आहे, त्यानंतर शॉर्टनेस ऑफ ब्रीथ म्हणजे श्वासासाठी त्रास होणं हे त्याचं एक सिम्पटम आहे. कधी कधी तुमच्या बॉडीवर रॅशेस सुद्धा येतात. या प्रकारचे सिम्पटम दिसले तर कदाचित या व्हायरसचं इन्फेक्शन असू शकतं असं म्हणता येईल. आलं लक्षात? हे झाले HMPV चे सिम्पटम. त्यानंतर त्याचं डायग्नोसिस कसं करतात? जर आपल्याला त्याचं डायग्नोसिस करायचं असेल, जर ते इन्फेक्शन HMPVच आहे हे पाहायचं असेल तर PCR technique use करतात. पॉलिमरेज चेन रिॲक्शन ही टेक्निक यूज करतात. सॅम्पल घेतात, जसं आपण कोरोनाच्या केसमध्ये पाहिलं होतं की नाकातून स्वॅब घेऊन त्याचं PCR analysis केलं जातं, त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा HMPVच्या केसमध्ये सुद्धा PCR analysis केलं जातं, पॉलिमरेज चेन रिॲक्शन, आणि त्यातून ते व्हायरस डायग्नोज होतो. ठीक आहे. आणि काही केसेसमध्ये, सिव्हिअर केसेसमध्ये कधी कधी ब्रोंकोस्कॉपी किंवा एक्सरे, चेस्टचा एक्सरे हे देखील रेकमेंड केलं जाऊ शकतो. महत्वाचं पॉलिमरेज चेन रिॲक्शन हेच आहे आणि त्यावरून 100% निदान होतं की हा व्हायरस कोणता आहे ते. आलं लक्षात? हे झालं डायग्नोसिस. आता त्याची ट्रीटमेंट काय आहे बघा. अँटीव्हायरल असं काही ड्रग आतापर्यंत इन्व्हेंट झालेलं नाहीये या व्हायरस विरोधी. त्यानंतर बऱ्याच केसेसमध्ये म्हणजे इनिशियल स्टेजमध्ये हेल्दी पर्सनमध्ये हे इन्फेक्शन झाल्यानंतर त्या पर्सननी जर योग्य प्रमाणात काळजी घेतली, आराम केला तर 2-3 दिवसामध्ये तो पेशंट रिकवर होतो. कारण आपल्याला माहिती आहे साधी सर्दी खोकला झाल्यानंतर आपण 2-3 दिवस त्याचा भर असतो आणि त्यानंतर रिकवर होतो. तशाच प्रकारे हे आहे. आणि जर सिव्हिअर केसमध्ये म्हणजे कधी ज्यावेळेस खूप लहान बाळ असेल 1-2 वर्षांचं किंवा वृद्ध व्यक्ती असतील 65-70 या वयातली किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे, ज्यांना अगोदर काही असा आजार आहे त्यामुळे त्यांची इम्युनिटी कमी झाली आहे, अशा पर्सनमध्ये सुद्धा सिव्हिअर केसमध्ये हा डिसीज जाऊ शकतो. तो कोणताही डिसीज जाऊ शकतो त्या त्या केसेसमध्ये ज्यांची इम्युनिटी कमी आहे. म्हणून हेल्दी पर्सनसाठी काही घाबरण्याचं कारण नाहीये. सिव्हिअर केस जर झाली आणि त्या एक्सेप्शनल केसेसमध्ये अपवादात्मक विषयामध्ये काय होतं की ऑक्सिजन थेरपी किंवा हॉस्पिटलायझेशन केलं जातं. ठीक आहे, हे झाले ट्रीटमेंट. ठीक आहे, ट्रीटमेंटमध्ये ॲज सच अजून काही नाहीये, म्हणजे अँटीव्हायरल हे ड्रग आहे की यासाठी वापरतात. तुम्ही तुमच्या घरगुती उपायानुसार आणि बेड रेस्टनुसार या डिसीजवर मात करू शकताय. ठीक आहे, आणि सिव्हिअर केसेसमध्ये मग जशी ट्रीटमेंट असेल, जसं सिव्हिअरिटी असेल तशी ट्रीटमेंट मॉडिफाय केली जाऊ शकते. जर ब्रिदिंगला त्रास होत असेल तर ऑक्सिजन थेरपी देता येते किंवा आणखी काही. जर याचं प्रिव्हेन्शन बघूयात आपण. जर हा डिसीज होऊच नये यासाठी काय करायचं, जसं आपण हँड हायजीन हा एक मुख्य मुद्दा आहे. कोरोनाच्या वेळेस पण आपण याचा धडा आपण शिकलेलो आहे. हँड हायजीन हे किती महत्वाचं आहे. आपण कोणत्याही अनवॉन्टेड वस्तूला हात लावला किंवा आपण बाहेरून आलो तर हात स्वच्छ धुतले पाहिजेत, साबणाने धुतले पाहिजेत, वाहत्या पाण्यामध्ये धुतले पाहिजेत. हे आपण त्यावेळेस चांगल्या पद्धतीने शिकलो. हँड हायजीन हे अतिशय महत्वाचं आहे. बाहेरून आलो की घरात आलो की दुसऱ्या वस्तूला स्पर्श करण्या अगोदर आपले हात स्वच्छ साबणाने धुवावेत. ठीक आहे. आणि ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस मास्कचा वापर करावा. आपलं नाक आणि तोंड हे शक्यतो झाकून घ्यावं. आणि जर आपल्याला असं वाटलं की आपल्याला सर्दी खोकला आहे तर शिंकताना वगैरे नाकाजवळ रुमाल धरावा. हे नॉर्मल हायजीन प्रॅक्टिस आहे, त्या फॉलो केला तर अशा आजारांना काहीच भिण्याचं कारण नाहीये. ठीक आहे.
आणि जर आपल्याला वाटलं की एखाद्याला हे इन्फेक्शन असू शकतं तर त्याला क्लोज कॉन्टॅक्ट त्या व्यक्तीशी ठेवू नये, बस. ठीक आहे मित्रांनो, लक्षात आलं आपण काय बघितलं? ह्युमन मेटान्यूमोव्हायरस पाहिलं. व्हायरस नवीन नाहीये, घाबरण्याचं कारण नाहीये, तो आधीपासूनच आहे. ठीक आहे, तो कसा आहे? निगेटिव्हली सिंगल स्ट्रँडेड RNA आहे त्याच्यामध्ये आणि फॅमिली आहे पॅरामिक्झोव्हिरिडी. डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाला तर त्याचं ट्रान्समिशन होतं. सिम्पटम आहेत आपले नॉर्मल सर्दी खोकल्याचे सिम्पटम्स. डायग्नोसिस होतं PCR टेक्निकने, म्हणजे पॉलिमरेज चेन रिॲक्शन या टेक्निकने. त्यानंतर ट्रीटमेंटमध्ये ॲज सच अशी काही मेडिकेशन नाहीये, परंतु आपल्या नॉर्मल सर्दी खोकल्यासारखं घरगुती उपायानुसार किंवा रेस्टनुसार आपण रिकवर होऊ शकतो. आणि प्रिव्हेन्शनमध्ये हँड हायजीन आणि covering of mouth and nose हे आपले हायजीन प्रॅक्टिस येतात. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो आपण HMPV याच्याबद्दल माहिती बघितली. मित्रांनो, कसल्याही प्रकारची भीती बाळगू नका. हा व्हायरस एकदम एकदम नॉर्मल व्हायरस आहे आणि याचा बाऊ करण्याची काही आवश्यकता नाहीये. फक्त हायजीन घेत चला, स्वतःची काळजी घ्या. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.